जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, शरद पवारांना संपवण्याच्या नादात स्वतःच देवेंद्र फडणवीस संपतील का? कारण आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, दुसऱ्यासाठी खोदलेला खड्डा आपल्यासाठीही घातक ठरू शकतो. कारण त्याचं असं आहे की आता विधानसभेचं पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये अनेक चर्चा होत आहेत, प्रश्नोत्तरं होत आहेत, अनेक मुद्द्यांवर चर्चा होताना दिसत आहे. तसंच या पावसाळी अधिवेशनामध्ये शेवटचा अर्थसंकल्प महायुतीचा सादर केला जात आहे. तसंच देशातही लोकसभेचं अधिवेशन चालू आहे, तिथंसुद्धा मोदींना कणखर असा विरोधी पक्षनेता दहा वर्षानंतर राज राहुल गांधींच्या स्वरूपात मिळालेला आहे. प्रश्न असा आहे की देवेंद्र फडणवीसांनी पहिल्यांदा शिंदेंना सोबत घेतलं आणि नंतर चाणक्य चाणक्य म्हणून जे राजे शरद पवारांची ख्याती आहे त्यांनाच कसं संपवायचं हा जणू विडा उचलला आणि त्या विड्याला अनुसरून त्यांनी राष्ट्रवादीमध्ये फूट पाडली आणि त्यांना आपल्या मांडीला मांडी लावून सत्यात सहभागी केलं. काही गरज नव्हती याची, परंतु जे अतिशय चाणाक्ष हुशार माणसं असतात ते कधीकधी असे फसतात. वास्तविक पाहता फडणवीस आणि शिंदे यांच्याकडे भरपूर संख्याबळ होतं, ते बहुमतात होते, त्यांना राष्ट्रवादी फोडण्याची अजिबात गरज नव्हती. पण त्यानंतर ज्यावेळेस काल लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस त्यांचा इतका दारुण पराभव झाला की मागच्या वेळेस बेचाळीस खासदार असणारे फडणवीस महायुतीचे यावेळेस भारतीय जनता पक्षाला केवळ नऊ जागावर समाधान मानावं लागलं. जागा लढवल्या अठ्ठावीस, मिळाल्या नऊ. आता येणार आहे विधानसभा आणि विधानसभेचे बिगुल वाजू लागले. या अधिवेशनानंतर लगेचच कधीही आचारसंहिता लागू शकते. त्यावेळी अनेक ज्वलंत प्रश्न आहेत, त्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे. मराठा आरक्षणाविरोधात छगन भुजबळ, प्रवीण दरेकर, आशिष शेलार, गिरीश महाजन, यांना बळ देणारे फडणवीस त्यामुळे एकाकी पडले. दुसरी गोष्ट, आंतरवाली सराटीमध्ये झालेला लाठीचार्ज, त्यामुळे फडणवीसावर नाराजीचा सूर तयार झाला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता जे अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प मांडल्या जात आहेत त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी, तरुणांसाठी आणि लाडकी बहीण आणि युवक तरुणांसाठी अशा योजनांची खैरात, आपण वाटल्यास त्याला खिरापत म्हणूया, ही वाटल्या जात आहे. मग त्यात शेतकऱ्याचं मोफत वीज बिल असेल, वारकऱ्यांसाठी प्रतिदिंडी वीस हजार रुपये असतील किंवा किंवा लाडकी बहीण यासाठी पंधराशे रुपये प्रति महिना हे सरकारी तिजोरीतून देण्याचं अजित पवारांनी अर्थसंकल्पातून घोषित केलं. त्याचप्रमाणे शेतकऱ्यासाठी मोफत वीज देण्याचंही कबूल केलं, वारकरी दिंडीसाठीही वीस हजार रुपये देण्याचं कबूल केलं. तर आता अधिवेशनामधून ज्यावेळेस यावर चर्चा होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीस एका बाजूला गेले आणि याचं श्रेय फक्त अर्थमंत्री म्हणून अजित पवारांकडे जातं किंवा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेकडे जातं. त्यावेळेस अजित पवार यांना पक्षात ठेवू नये, आपल्या महायुतीत ठेवू नये किंवा उद्या विधानसभेला जर आपण अजित पवारला सोबत घेतलं तर भारतीय जनता पक्षाचा पुन्हा दारुण पराभव होईल, अशी भाजपच्या जिल्हा अध्यक्षांची, आमदारांची व मंत्र्यांची तक्रार आहे. तेव्हा जर फडणवीसांनी अजित पवारांना बाजूला केलं तर फडणवीस कोणत्या तोंडानं मतं मागतील? त्यांच्याकडे काय मुद्दा असेल की आम्ही दोन पक्ष फोडले हाच एक केवळ मुद्दा. तर अजित पवाराकडे ठोस मुद्दा असेल की मी लाडकी बहीण योजना आणली, शेतकऱ्याला वीज मोफत दिली, वारकऱ्याच्या दिंडीला पैसे दिले, तरुणांना पगार सुरू केली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं. तर या सगळ्या गोष्टीचं श्रेय आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्याकडे जाते. तेव्हा डाव इथंच फसला, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा या उक्तीप्रमाणे देवेंद्र फडणवीसांनी जी खेळी खेळली त्या खेळीच्या विरोधाभास आज तयार झाला आहे. जर महायुतीत ठेवलं तर भाजपचे जे मूळ भाजपवासी आहेत ते नाराज होणार व बंडखोरी करणार. त्यातले त्यात मराठवाड्यातला मराठा आरक्षणाचा प्रश्न जटिल आहे, तो सुटता सुटत नाही. आणि हे भिजत घोंगडं जर राहिलं आणि जर मराठा आरक्षणातून मागच्याच लोकसभेची पुनरावृत्ती झाली तर बी जे पीचा सुपडा साफ व्हायला वेळ लागणार नाही. कारण कालच्या अर्थसंकल्पामध्ये एस सी असो, एस टी असो किंवा ओ बी सी असो यांना काहीही मिळालेलं नाही. याचा जर विचार केला तर देवेंद्र न घर का न घर का न घाट का असे तोंडघशी पडले आहेत. कारण अल्पसंख्य समुदायाला कालच्या अर्थसंकल्पातून काहीही मिळालेलं नाही. उलट इकडून अल्पसंख्याक नाराज, तर इकडून मराठा आरक्षण न मिळाल्यामुळं मराठा मते नाराज, मुस्लिमांचं तर नावच नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी अजित पवाराला जवळ घेऊन राष्ट्रवादी संपवण्याच्या नादात स्वतःच संपले का? जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.